नमस्कार, आपण बघत आहोत की पृथ्वीवरचं अमृतमय फळ, जादुई फळ आवळा. त्या आवळ्याचे आपल्या वीर्य विकारावरती काय फायदे होतात आणि कोणकोणते वीर्यविकार या नष्ट होतात या आवळ्याच्या उपयोगाने. आवळ्याचा उपयोग कसा करायचा, त्याची जे जे रेसिपी आहे ती आपल्या घरीच कशी तयार करायची ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. आम्ही काय करत आहोत तर हे छोटे छोटे जे व्हिडिओ आहेत 2, 3, 5 मिनिटाच्या आतले व्हिडिओ बनवत आहोत. तर आपल्याला छोटे छोटे व्हिडिओ बघायला मजा येते का, त्याने तुम्हाला माहिती कळते का, काही फायदा होतो का, हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि व्हिडिओ जर आवडले तरच या चॅनलला सबस्क्राईब करा. वीर्यविकार म्हणजे काय, तर वेळेच्या अगोदर ज्यांनी मैथुन क्रिया करायला सुरुवात केली किंवा हस्तमैथून केलं, त्या हस्तक्रियेमुळे त्यांच्या ज्या शरीरातल्या ज्या 72,000 ज्या नाड्या आहेत त्या जर कमजोर झाल्या असतील, त्यामुळे तुम्हाला जर वेळेच्या अगोदर शीघ्रपतन होते किंवा शुक्राणूची संख्या कमी आहे, मैथुन क्रिया करण्याकरता उत्साह नाही आहे, म्हणजे कामेच्छा होत नाही आहे, तुमचा सेक्स ड्राईव्ह हा कमी झालेला आहे किंवा स्वप्नामध्ये स्वप्नदोष होतो, अशा अनेक प्रकारचे शुक्राणूंच्या समस्या असतील किंवा शुक्राणूंची संख्या कमी आहे किंवा तुमचं जे वीर्य आहे त्यामधून घाण वास येत असेल ते सुद्धा इन्फेक्शनचं लक्षण आहे. असे विविध प्रकारचे विकार असतील, तुमचं वीर्याचं पतन व्यवस्थित होत नसेल किंवा खूपच उशिरा होत असेल किंवा ते जर मूत्राशयामध्ये साठवत जर असेल तर अशा विविध प्रकारच्या समस्या ह्या वीर्य विकारामध्ये येतात. त्यावरती आयुर्वेदामध्ये आवळ्याचा उपयोग सांगितलेला आहे. आवळ्याला रसायन म्हणून सांगितलेलं आहे. तर त्यासाठी आवळ्याचा कसा उपयोग करायचा, किती प्रमाण घ्यायचं हे सांगत आहे. तर त्याकरता जर आपल्याकडे ताजे आवळे जर असतील, गावरान आवळे असले तर शक्यतो खूप चांगला फायदा आहे. ताज्या आवळ्याचं आपल्याला ज्यूस तयार करायचा, त्याचा रस काढायचा आहे मिक्सरमध्ये किंवा मशीनमध्ये टाकून ग्राइंडर करून त्याचा ज्यूस काढायचा आहे प्युअर, त्यामध्ये कसल्याही प्रकारचं पाणी नसलं पाहिजेत. असा जवळपास आपल्याला 1 तोळा रस म्हणजे 10 ते 12 ml रस, त्यामध्ये तितक्याच प्रमाणामध्ये मध घालायचा आहे आणि ते सकाळी सकाळी आपल्याला ते रसायन जे आहे प्यायचं आहे. असं केल्यानंतर जवळपास 45 दिवस आपल्याला हा लगातार प्रयोग करायचा आहे. त्याने आपल्याला लवकरात लवकर रिझल्ट येईल. जर आपल्याकडे रस जर उपलब्ध नसेल, रस हा काही मर्यादित काळापर्यंत उपलब्ध असतो किंवा जनसामान्यांना दररोज तो भेटू शकत नाही, तर त्यासाठी चूर्णाचा उपयोग सांगितलेला आहे. चूर्णामध्ये सुद्धा तेच घटक पदार्थ असतात. तर त्यासाठी आपल्याला एक रेसिपी सांगत आहे, लिहून घ्या, लक्षात ठेवा आणि घरी जरूर बनवा किंवा ज्या लोकांना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. उदाहरणार्थ तुम्हाला सांगत आहे की 50 ग्रॅम आवळ्याचं चूर्ण जर घेतलं तर 50च ग्रॅम आपल्याला त्यामध्ये आपण जे भाजीमध्ये टाकतो ती हळद घ्यायची आहे. दोन्हीचं चांगल्या प्रकारे योग्य प्रकारे मिश्रण करून आपल्याला तव्यावरती ते तुपामध्ये भाजायचं आहे. तूप शक्यतोवर गावरान गाईचं असलं पाहिजेत. त्या तुपामध्ये हलकं हलकं भाजायचं, जास्त भाजायचं नाही. भाजल्यानंतर त्याला तव्याच्या खाली उतरवल्यानंतर त्याला काय करायचं आहे, आपल्याला थंड होऊ दिल्यानंतर त्यामध्ये 50 ग्रॅम जी धाग्यावाली मिश्री असते, औषधी खडीसाखर, तिचं चूर्ण त्यामध्ये मिसळवायचं आहे. आणि हे जे मिश्रण तयार झालेलं जे औषध आहे ते आपल्याला काचाच्या बरणीमध्ये हवाबंद ठेवून द्यायचं आहे. त्याला बाहेरच्या हवेचा सुद्धा स्पर्श झाला नाही पाहिजे, त्याने त्यातले औषधी गुण निघून जातात आणि ते आपल्याला हवाबंद ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. आणि सकाळ संध्याकाळ गरम दुधासोबत आपल्याला एक एक चमचा त्याचं प्राशन करायचं आहे, सेवन करायचं आहे. आणि अशानंतर त्यासोबतच नुसतंच फक्त औषधावरती डिपेंड न राहता आपल्याला योग व आयुर्वेद सांगतो की तुम्हाला योगा, प्राणायाम, ध्यान, धारणा, नामजप यासारख्या गोष्टींचा सुद्धा आपल्या जीवनामध्ये समावेश करायचा आहे. सूर्यनमस्कार, देशी व्यायाम इत्यादींचा अंगीकार करून वाईट सवयींचा त्याग करायचा आहे. याने आपलं संपूर्ण शरीर पुष्ट होईल, शरीराचा कायाकल्प होईल आणि आपल्याला 2 ते 3 महिन्यामध्ये कसल्याही प्रकारची अशक्तपणाची समस्या असेल, स्वप्नदोषाची, वीर्यदोषाची समस्या असेल, त्यापासून तुम्ही पूर्णपणे मुक्त व्हाल, अशी आयुर्वेद आपली गॅरंटी घेतो. आपल्या सर्वांना सुखशांती, आरोग्य, समाधान लाभो हीच मी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी मनापासून आपला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.